सरकारला दुःखाची जाणीव करून देणं हा जर गुन्हा असेल तर तो गुन्हा मी केलेला आहे. त्यासाठी तुम्ही द्याल ती शिक्षा भोगायला बी मी तयार आहे. तुम्हीच आम्हाला सांगा आम्ही जगायचं का नाही ते. सरकार, शेपूट हलवून हलवून म्हैस दमती पण पाठीवरचा कावळा उडत नाही, तसा आत्महत्येचा विचार आमची पाठ सोडित नाही. कोरड्या आबाळावानी कपाळ असणाऱ्या बायका, बिनबापाची लेकरं असल्यासारखी माळावर फिरणारी जनावर, हे सर गावाला नजर लागली म्हणून नाही झालं सरकार. गावाकडं कुणाचीच नजर गेली नाही म्हणून झालं. शिकलो नसतो तर किती सुखात राहिलो असतो. अन्यायाची जाणीवच झाली नसती. देवाचा कोप झाला असं समजून बसलो असतो अंधारात, तुमच्या लाल दिव्याला हात जोडीत. गोचिडासारखे चिटकून बसले सात बाऱ्याला सावकार आणि बुजगावण्यासारखं उभं आहे सरकार. आभाळ वागतंय सावत राईवर, दुष्काळाचं कुरूप ठणकत चाललंय आणि शेतकऱ्यांसाठी कोंडवाडे बांधायचं ठरवून सरकार शांत झोपी गेलंय, देश महासत्ता होण्याचे स्वप्न बघण्यासाठी. खिचडीसाठी शाळेत जाणाऱ्या पोरानं चोरून आणलेले दोन घास खाताना त्याच्या बापाला अभिमान वाटावा पोराचा का स्वतःच्या जगण्याची लाज? अजून अंत पाहू नका सरकार. शेताचा मसनवाटा झालेला आहे. ज्या दिवशी शेतमालाला भाव मिळत नाही म्हणून उभं पीक जाळतो आम्ही, त्या दिवशी तुमच्या नावानं सुतकच पाळतो आम्ही. आता तरी विचार करा, नाहीतर एक किलो गव्हासाठी तुम्ही एक दिवस देश गहाण ठेवलेला असत. त्या दिवशी ध्यान देऊन बघा, माझ्या पिंडाला कावळा शिवलेला असत.
माझी काहीच तक्रार नाही. पिकवणाराच उपाशी आहे. भूक माणसाला काहीही करायला लावेल.
अशाच वावटळी उठायला लागल्या होत्या. पाखरांचा आवाज बंद झाला होता. सगळीकडे चिडीचाप झालं होतं. सावध राहा रे, या टायमाला नक्की भूकंप होणार.
आत्महत्या आणि हिंसा हे कुठल्याही प्रश्नाचं उत्तर नाही. समाज व प्रस्थापितांनी आणि प्रामुख्यानं शासनानं शेतकऱ्यांचं दुःख समजून घ्यावं व माणूस म्हणून त्यांचं जगणं मान्य करावं, ही माफक अपेक्षा.